महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने जुनी पेन्शन, वेतन त्रुटी आणि राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे, विशेषतः ग्रामविकास विभागाचे दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याने आंदोलनाची सुरुवात म्हणून आज संपूर्ण राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर कर्मचारी काळ्या फिती लावून कामकाज करत आहेत. सर्वात महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन योजना याकडे 3 महिन्यांपूर्वी शासनाने आश्वासन देऊनही अद्याप या योजनेला मूर्त स्वरूप दिले नाही. त्याचबरोबर वेतन त्रुटी अत्यंत जिव्हाळ्याचा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची मागणी आहे, ती अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर लिपिकांची पदोन्नती स्तर कमी करणे, सुधारित कर्मचारी आकृतीबंध, पदोन्नतीने रिक्त पदे भरणे, परिचर वाहक चालक सेवा भरती नियमात दुरुस्ती करणे, अनुकंपेमध्ये टक्केवारी वाढवणे, महाराष्ट्र विकास सेवा श्रेणी नियमात दुरुस्ती करावी, परिचर वाहन चालक यांचा गणवेश धुलाई भत्ता वाढवून द्यावा, अशा साधारणतः 30 प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर काळ्या फिती लावून जिल्हा परिषद कर्मचारी काम करत आहे. या उपरही शासनाने याबाबत त्याची दखल घेतली नाही तर 9 ऑगस्ट क्रांती दिनादिवशी दुपारी 1:30 ते 2 या कालावधीमध्ये निदर्शने कार्यक्रम राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसमोर आयोजित केला आहे. त्यानंतरही शासनाने दखल न घेतल्यास याबाबत बेमुदत संपाची हाक दिली जाणार आहे. या आजच्या आंदोलनात राज्य सरचिटणीस जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे विवेक लिंगराज, डॉक्टर SP Mane, विभागीय संघटक जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरी, सचिव विलास मसलकर, श्रीशैल देशमुख, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, राजश्री कांगरे, मनीषा वास्ते, महानंदा कुंभार, प्रतीक्षा कांबळे, अरुणा रांजणे, संतोष शिंदे, राकेश सोडी, अंबिका वाघमोडे, रहीम मुल्ला, डॉक्टर उमाकांत ढेकळे, आरती माडेकर, नितीन शिंदे, प्रभाकर डोईजोडे, हरीश मेत्रस, योगेश हब्बू, PC Kavitkar, Shivanand Mamane, Vijay Adlinge, Dattatray Ghodke, Narendra Akele, Shivaji Rathod, Krishna Londhe आदी प्रमुख कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या आंदोलनात जिल्हा परिषदेतील आणि पंचायत समिती स्तरावरील सर्व कर्मचाऱ्यांनी आंदोलनात अग्रभागाने सहभाग नोंदवला. आंदोलनानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना याविषयीचे निवेदन देण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.